मसाजोक इथले सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करावी कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येस जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात यावी असा विविध मागण्यासाठी रेणापूर तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा सुरू आणि संतोष देशमुख यांची कन्या सध्या बोलतेय ते तुम्ही चालत तुम्ही संख्या बघून म्हणजे काय बोलू ते सुचत नाहीये तुम्ही असेच खंबीरपणे आमच्या पाठीमागे राहा एवढीच विनंती करते आणि दुःखाचा प्रसंग आहे तुम्ही कधी आमचं दुःख वाटण्यासाठी आलेले आहात

स्वच्छता अभियान काढले तसेच म्हणजे ग्रामपंचायतला आमच्या खूप पुरस्कार मिळाले हो आहेत माझे वडील मुक्ती म्हणजे जे दारू व्यसन करतात त्यांना सुद्धा त्या व्यसनातून मुक्त करत होते आणि असेच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा न्याय मिळूच तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा आमच्या सोबत राहा एक कुटुंब म्हणून आज मी तुम्हा सर्वांना माझे कुटुंब नाही माझे परिवाराचा हिस्सा मानते आज तुम्ही आलात तसं प्रत्येक मोर्चात या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे आणि आश्री जो गुन्हा झालाय माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे आणि आज आमच्या वडील आम्हाला सोडून गेले आमचं सगळं कुटुंब माग सारले आज आणि

वैभवी संतोष देशमुख यांची मुलगी सध्या तिथे संबोधित करत होती आणि आपल्या मागे असेच उभेरा कुटुंबाप्रमाणे असं आवाहन तिने केलेलं आहे